तर इथे आज मी खास दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी इथे मी आज सांबार भात तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही भरपूर भाज्या घालून केलेला आहे, अतिशय सुंदर लागतो चवीला आणि तुम्ही दुपारच्या जेवणात करू शकता, रात्रीच्या जेवणात करू शकता. तर हा सांबार भात आणि जो की झटपट होणारा आहे तो कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक झटपट होणारा पदार्थ बघणार आहोत जो की अतिशय चवदार लागतो आणि तोंडाला चव आणणारा देखील हा पदार्थ आहे. तर आज एक आपण भाताचा प्रकार करणार आहोत, म्हणजे आज आपण करणार आहोत सांबार भात किंवा सांबार राईस आणि तो अतिशय झटपट होणारा आहे असंच बघणार आहोत आणि तो अतिशय सोप्या पद्धतीने कुकरमध्ये झटपट होणारा हा सांबार भात आज आपण करणार आहोत. तर चला सांबार भात तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर इथे दीड वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. हा आंबेमोहर तांदूळ आहे. तुम्ही ह्याच्या जागेवर इंद्रायणी वापरला तरी चालेल, बासमती वापरला, बासमती तुकडा वापरला तरी सुद्धा चालू शकतं किंवा घरातला कोणताही सुवासिक तांदूळ वापरला तरी सुद्धा चालू शकतं. तर हा दीड वाटी आहे. तर दीड वाटी भातासाठी दीड वाटीस मी इथे शिजवलेली तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ घेतली, कुकरच्या भांड्यामध्ये घातली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि हिंग घालून घेतला, गरजेनुसार पाणी घातलं आणि कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि बारीक गॅसवर साधारण पाच मिनिटं वाफवून घेतलेली आहे. तर ही तुरीची डाळ आहे शिजवलेली. त्याच्यानंतर लाग त्यानंतर लागेल आपल्याला चिंचेचा कोळ. चिंच भिजत घातलेली आहे साधारण एक ते दीड तास आणि त्याचा कोळ करून घेतलेला आहे. तर चिंचेचा कोळ लागेल. त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला मेथी दाणे, त्याच्यानंतर एक मोठा चमचा सांबार मसाला, एक मोठा चमचा धनेपूड, मोहरी, जिरे, हिंग, हळद, लाल तिखट. त्याच्यानंतर मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक साधारण दोन वांगी बारीक चिरून घेतलेली आहेत, एक बटाटा असा फोडी करून घेतलेले आहेत, त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेला, गवार घेतलेली आहे, स्वच्छ धुवून निवडून ही गवार घेतलेली आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, भरपूर सारा कढीपत्ता, कारण सांबार राईसला भरपूर कढीपत्ता लागतो, त्याच्यामुळे कढीपत्त्याची पाने. त्याच्यानंतर चवीनुसार गूळ लागणार आहे, वरतून गार्निश करण्यासाठी ओला नारळ लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर चला आता सुरुवात करूयात. तर इथे दीड वाटी हा जो तांदूळ घेतलेला आहे हा दोन ते तीन वेळेस मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये काही बोरिक पावडर असेल, कचरा असेल तो निघून जाईल. तर दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने हा तांदूळ धुवून घ्यायचा.
तर इथे हा तांदूळ स्वच्छ मी दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण सांबार भात करायला घेऊयात. तर गॅसवरती एक कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे मी. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल मी घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊन देऊयात आधी आपण. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे फोडणी खमंग बसते. मोहरी आता छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे, गॅस मी मंद आचेवर केलेला आहे. त्याच्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हिंग, त्यानंतर मेथी दाणे, त्यानंतर घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घेऊयात आपण. मेथी दाणे अवश्य घाला कारण त्याची चव खूप छान उतरते सांबार कुठल्याही सांबारमध्ये. आता कांदा थोडासा छानपैकी गुलाबीसर रंगावरती परतून झाला की त्यामध्ये आपण आता पुढची जिन्नस घालून घेऊया. यामध्ये घालतीये मी एक मध्यम आकाराचा बटाटा, मिक्स करून घेऊया. खूपही भाज्या शिजवण्याची गरज नाहीये कारण एनिवेज नंतर पण त्या भाज्या छानपैकी कुकरमध्ये शिजणारच आहेत. बटाटा घालून झाला की दोन मध्यम आकाराचे वांगी घालतीये मी. त्यानंतर गवारीच्या शेंगा, एक साधारण दोन मिनिटं छान भाज्या परतून घेऊयात आपण. आता यामध्येच घालतीये भरपूर सारा मी कढीपत्ता आणि हा जो टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालतीये. असा वरून कढीपत्ता घातला ना त्याची चव खूप छान लागते म्हणून मी वरतून घालतीये. तुम्हाला घालायचं असेल तुम्ही फोडणीत घातला तरी सुद्धा चालू शकतो. तर हे मिक्स करून घेऊयात आणि आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. यामध्ये घालतीये मी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा धनेपूड, एक मोठा चमचा सांबार मसाला, हे मिक्स करून घेऊयात. आहा, काय सुगंध येतोय जबरदस्त. आता या मसाल्यांसोबत साधारण दोन मिनिटं ह्या भाज्या आपण छान थोड्याशा शिजवून घेऊयात. आता ह्या भाज्या साधारण दोन मिनिटं मी परतून घेतल्यात मसाल्यांसोबत. अफलातून सुगंध येतोय. आणि आता ह्यामध्ये ही जी आपण घोटून घेतलेली डाळ आहे ना, ती घालून घ्यायची. तर ही डाळ छानपैकी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. जबरदस्त. तुम्हाला हवा असेल तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर इथे वापरली तरी सुद्धा चालू शकते. तर आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला कितपत पातळ आवडतं त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर साधारण पाऊण ते एक वाटी पाणी लागतं. हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालते मी आता साधारण दोन चमचे चिंचेचा कोळ. त्यानंतर घालतीये चवीनुसार गूळ. त्यानंतर यामध्येच घालायचं चवीनुसार मीठ. मस्त. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला एक उकळी येऊन देऊयात आपण. म्हणजे हे बेसिक सांबार बनवून इथं आपलं तयार आहे. आता ह्याला एक उकळी काढून घेऊयात आपण मीडियम आचेवरती. तर हे बघा, वरणाला किंवा आपल्या सांबारला छानपैकी उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा जो स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आहे ना, तो हा तांदूळ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. एवढ्या मेजरमेंटमध्ये साधारण तीन ते चार लोकांचा सांबार भात छान होतो. मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये वरतून ना त्याची अजून चव छान लागावी ना, त्याची चव अजून छान लागावी म्हणून एक चमचा भरून घरचं साजूक तूप ह्यामध्ये मी घालतीये. त्याची चव खूप सुंदर लागते असं वरतून तूप घातल्यानंतर. हे मिक्स करून घेऊयात. आणि आता कुकरचं झाकण लावून मीडियम आचेवरती ना ह्याच्या आपण दोन शिट्ट्या काढून घेऊयात.
तर आता इथे साधारण दोन शिट्ट्या मध्यम आचेवरती मी काढून घेतल्यात. आता बघूयात भात चेक करून आपण. वा, जबरदस्त, अतिशय सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. हे मिक्स करून घेऊयात. छान दाटसर होतो हा भात. आहा, इतका सुंदर सुगंध येतोय ना, क्या बात आहे, जबरदस्त. आता हा भात छानपैकी आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा सांबार भात इथे मी तयार करून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. शक्यतो सांबार भात करताना मी वरतून कुकरला लावताना कोथिंबीर नाही घालत, अशी वरतून घालते. जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही कुकरला घातली तरी सुद्धा चालेल, पण कोथिंबीरीचा कलर बदलतो कुकरला घातल्यामुळे, म्हणून मी वरतून घालते. आणि वरतून ओल्या नारळाचा चव देखील घालून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय सुंदर लागतो हा भात चवीला, नक्की करून बघा आणि झटपट होणारा आहे. तुम्ही दुपारच्या जेवणात करू शकता, रात्रीच्या जेवणात करू शकता, खूप सुंदर लागतो चवीला, अवश्य करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.